उल्हासनगरात नंग्या तलवारी नाचवत एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना कॅम्प नंबर 1 परिसरात घडली आहे. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात हत्याचा कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सोमवारी रात्री सर्वत्र रामोत्सव साजरा होत असतानाच उल्हासनगर कॅम्प नंबर 1 परिसरातील धोबीघाट रोड शीतला माता मंदिरजवळ आरोपी दिनकर फुंदे याने कट रचून ज्योती फुंदे, शिवम फुंदे, प्रथमेश आणि त्याचे दोन साथीदारांनी मुकेश श्यामसुंदर अगरवाल यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तलवारी, लोखंडी रॉड घेऊन जीवघेणा हल्ला केला. यात अगरवाल हे जखमी झाले असून हा संपूर्ण थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान लखन मोहन पाटील उर्फ वासवानी याने दिनकर फुंदे यांच्यावर पूर्वी हल्ला केला होता. त्यास श्यामसुंदर अगरवाल हे जामीन राहिले होते. याचा राग मनात धरून हा हल्ला केल्याचं बोललं जात आहे. भरवस्तीत तलवारी निघाल्यानं नागरिकांमध्ये आता दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.